या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील लोकशिक्षण मंडळ संचलित VP Naik high school and junior कॉलेजच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची 390वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त संपूर्ण गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील लोकशिक्षण मंडळ संचलित VP Naik high school and junior कॉलेजच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साही वातावरणात आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. येथील महाविद्यालयाच्या प्रांगणातून सकाळी 9 वाजता ढोल ताशांच्या गजरात व प्रत्यक्ष घोड्यावर स्वार होऊन छत्रपती शिवरायांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. शिवाजी चौकात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दीपक बर्के, संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड, सरपंच गोपाळ शेळके, सदस्य व संस्थेच्या वतीने शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर संपूर्ण गावातून या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. रेणुका माता मंदिर पटांगणात टिपरी नृत्य विद्यार्थिनींनी सादर केले. त्यानंतर शाळेच्या पटांगणात शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी शिक्षक, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.